नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Jay Malhar पोल्ट्री फार्ममध्ये. मित्रांनो, हे बघा आपले पिल्लं ही काळात सुटलेली आहेत. आज त्यांचा दुसरा दिवस चालू आहे. हे एकूण फोर्टी फाय पिल्लं आहेत, पंचेचाळीस पिल्लं आहेत ही. जर कोणाला पाहिजे असतील तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला ही पिल्लं भेटून जातील. जर कोणाला एक महिन्याची पाहिजे असतील किंवा पंधरा दिवसाची पाहिजे असतील तर भेटून जातील पिल्लं. पंधरा दिवसाचं घेणार तुम्ही पिल्लू तर दोन लसीकरण करून भेटेल मित्रांनो, आणि एक महिन्याचं घेणार तर चार लसीकरण करून भेटेल. प्युअर गावठीची पिल्ले ती. ही पिल्लं आपली डोंबिवली वेस्ट आहेत, डोंबिवली वेस्ट देवीचा पाडा. जर हे पिल्लं कोणाला पाहिजे असतील तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करून पिल्लं तुम्ही बुक करू शकता. पंधरा दिवसाचा एक महिन्याचा बगळा पण आहे याच्यामध्ये, दोन बगळे आहेत त्याच्यात. क्वालिटी बघा पिल्लाची, मस्त आहेत. दोन दिवस झाले, आज दुसरा दिवस आहे त्यांना. पाण्यामध्ये विमरल टाकलं त्यांना. जरी पिल्लं कोणाला पाहिजे असेल लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पिल्लं बुक करू शकता, कारण की आपण व्हिडिओ टाकले टाकले पिल्लं बुक होतात मित्रांनो. तर कोणाला लगेच कोणी व्हिडिओ बघितले असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुक करू शकता पिल्लं आपली. ही बघा शेंडोरी बघा, शेंडी याला डोका बघा याला लालचा. पिल्लांची क्वालिटी बघा. आपण सर्व मोठे मोठे अंडी ठेवतो कोंबडी खाली, म्हणून बघा पिल्लांची साईज पण किती मोठी होते बघा. साईजनीच पिल्लं होतात नाही, मर होते ना आपले अपंग विपंग कुठले पिल्लं होतात ना तसे होत नाही. बघा ब्लॅक कलरचा बगळा आहे बघा हे. जर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा तुम्ही. पिल्लांची प्राईस तुम्हाला मी व्हॉट्सअपला सांगेन, मेसेज करा मला व्हॉट्सअपला, नाही तर कॉल करा, तुम्हाला प्राईस सांगून टाकेन. पिल्लांची क्वालिटी बघा मित्रांनो, आणि मेसेजमध्ये सांगा आपल्याला पिल्लं कशी वाटली तुम्हाला. अशीच कोणाला पिल्लं लागत असतील मित्रांनो प्युअर गावठी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण असेच व्हिडिओ टाकत असतो, तुम्हाला बुकिंगप्रमाणे पिल्लं भेटून जातील. कॉन्टॅक्ट करा मला, कॉल करा, तुम्हाला सर्व डिटेल्स सांगतो पिल्लांची.